नेपाळनंतर फ्रांस देखील पेटलंय. फ्रान्समध्ये Block Everything म्हणजे सगळं बंद करा अशी मोठी चळवळ सुरू झालेली आहे. शक्यतो ठराविक राजकीय पक्षांकडून आंदोलन केलं जातं, पण यावेळी मात्र कामगार, नोकरीवाले, अगदी पेन्शनर सुद्धा रस्त्यावर उतरलेत. आणि या आंदोलनामागे कारण आहे आरोग्य, शिक्षण, वेलफेअर क्षेत्रावर होणाऱ्या खर्चाला सरकारकडून कात्री लावलं जाणं. सुट्ट्या कमी, सबसिडीज बंद आणि पेन्शनमध्ये कपात यामुळे लोक भडकले आहेत. लाखो लोक रस्त्यावर उतरले आहेत. बस, रेल्वे थांबवल्या जात आहेत. कचऱ्याच्या पेट्या पेटवून दिल्या जात आहेत. लोकांकडनं फ्रान्सचे राष्ट्रपती इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी केली जात आहे. नेपाळ आणि फ्रान्स या दोन्ही देशांमध्ये सुरू असलेल्या आंदोलनामध्ये हिंसा, जाळपोळ हे सगळं होताना दिसतंय. आंदोलनात केल्या जाणाऱ्या गोष्टी चूक की बरोबर याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Jabari Khabari.